नाही ना ताई. चंदा है तू मेरा.
मी चाललो, इज्जतच नाही.
हा हा, जो हातानं उभा राहील त्यालाच आईस्क्रीम भेटल. हे कुठला फ्लेवर आहे हो? नाही ताई, कोकोनट आहे. अरे टांग तुझे, आमचा कोकोनट आहे, तुझा गु फ्लेवर आहे.
पाहिजे का?
हो दे, जा आता तिकडं. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज तांदळांचा दिवस आहे आणि इकडे तयारी चालू आहे आणि माझी गाडी इकडे आतमध्ये नाही येऊ शकत, इकडे लावलेली आहे. आणि जाता आता अंडापाव खायला.
अंडा पाव नाही.
कंदाली झाली
आणि हे हे पण थंड आहे यार.
वडापाव आहे.
वडा काढते गरम.
आमच्या गावाने इथं मोठा ऍक्सिडेंट झाला असता आता फोन बोलता बोलता.
वडापाव
सांग ना, व- वडा काढायचा आहे का गरम?
अरे गरम गरम काय निघल.
वडा निघेल.
काल पण वडापाव, काल पण वडापाव, आज पण वडापाव, म्हणजे दोन दिवस नुसती पोटलाच पोटला बाहेर निघाल वाटतं. ऍप्स मारून काय होणार नाही ना दादा? काय उशी बनवता का?
तू खाशील का रे? तू काय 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 म्हणजे काय इथं?
उशी बनवता शाळेतली <laughs> उशा बनवून घेतलाय मग त्यांनी.
नाही ना.
नाही ठीक आहे, चल मध्ये आता वड वड अंडापाव नाही भेटत नाही का?
काय पाहिजे बोल ना त्याला, तो जसा करून देईल गरम. नाही
आहे नाही.
बंद किया ना.
लाईक करा, फॉलो करा, लव यू.
किती खाशील तू? किती खाशील?
दोनच मस्त वरती जाऊन चहा पिऊ.
दोन वडापाव, तू वडापाव और इनको भी एक, मतलब टोटल चार वडापाव देंगे.
दोन वडापाव खाता काल नाही तीन खाल्लं. काय काय खरा नाही वाटत माझा आज. कांचा भाऊ
मेरा फोटो क्यों
तू बहुत भारी दिख रहा है ना, इसके लिए. तेरा दांत कौन तोड़ा रे?
नहीं
तू बायकोशी भांडणं करता मग दात तोडणार नाही ती.
तो क्या कहते क्या हम उसको जिंदा रखेगा?
<laughs>
हम क्या इंसान नहीं के?
इंसान नहीं क्या? हाँ बराबर है, तोड़ना मांगता है, टूट जाता है. मेरा भी टूट गया है. अरे आणि मावशी सॉरी बोल.
मी काय म्हणतो, चार पाच वडापाव आणून दे.
अरे सांगल्या ना, थांब ना तरुणला सांगल्या ना तिथं आहे का वडापाव?
कोणला? किती?
बोलले ना, सांगले ना वडापाव. तुला आवरी कसली भूक लागली हो, घे ना.
मला नाही रे, ती भांडी घासायला येत ना.
हा मस्त हंता ना हंता.
मंगा मंगा.
वडापावची भूक लागली सांगल्या.
मी कांदा चल, कांदा काढ, चल.
अच्छा हे इकडे आहे का? कांदे नाही, मी व्हेरी इम्पॉर्टंट काम करतो तिकडे, बरोबर आहे का कांचा? इम्पॉर्टंट काम आहे आपला तिकडे. साईडवर साईडवर जरा सुपरविजन करायचं आहे जरा. चला हे केलेलं आहे पण आता इकडे काम चालू आहे डेकोरेशनचा, बघू शकता इकडं.
ग्रँड झालेला आहे प्रोग्राम, ग्रँड होणार आहे, पण आमच्याकडे एक चुकी झालेली आहे, जाम घाई केलेली आहे आम्ही. पण विषय काय आहे माहिती आहे का? जाऊन दे आता, विषय सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे ग्रँड म्हणजे आता काय ऑर्केस्ट्राचा जरा लफडा होणार आहे.
पर्सनली सांग त्याला. दादा, ते चहा कोणाचा राहिलेला?
एक ऑर्केस्ट्रा ठेवलेला तो कॅन्सल केला आणि इथं दिल एवढा दुखतंय, चुकी झाली.
ए, चाय कोण बाकी?
अरे तू कोण?
मी कोणच नाही.
डाकू, जंगली डाकू. तर चला दादा, चांगलं ताजं आहेत ना वडापाव का बटाटे शिली आहेत?
दे जल्दी चल.
कवा आणले आणि शेतांच्या कारून?
हिंदी हिंदी.
खेत में से निकाल के कब लाया है बटाटा?
जल्दी दे चल, भूख लगा है बहुत.
बोल दो, अभी हो गया छह महीने लोग ऊपर.
<laughs> तो यारावला तो बोला काय. चला मस्त पैकी वडापाव खाऊन. अरे बाबा दे लवकर.
<laughs> क- ब- अरे ये कम चटनी वाला इधर दे.
बहुत बहुत टाइम लगाता है रे तुम, जाम वेळ लावतोस.
नया आदमी है क्या ये?
ओके या.
तेरा व्हिडिओ.
म्हणजे ना संपलं फेकू नको, थोडे तरी उरले ना तरी ठेवते. माझ्या इथली ते ड्राय स्किन निघते ना मी.
नाही ताई,
झालं. तुला नुसता ब्लॉग बनवायला पाहिजे कोणतरी. भेटली बकरी. दलिंदर ठेव. कुत्र्या.
लग्नाची तयारी जोरात चालू आहे. अरे झाडू कोण मारतय?
याचा वाटतं एक ब्लॉग माझ्यावरच बनेल आता.
अरे मग मस्ती बाई, मस्ती केल्याशिवाय थोडी ना.
इकडे नवीन मेहंदी आर्टिस्ट रेडी झाले का?
हा.
कालण्या बघून बघून शिकला का काय हो?
लो. ए भाई, आता
मगासपासून कोणीच नव्हता बघायला, आता ब्लॉग चालू केले तर सगळी बघायला आले.
काय नाही.
Very disgusting.
मगासपासून मला एकट्याला ठेवलेलं ना, आता गर्दी केली.
तरुण दादा काढतोय म्हणून आम्ही बघायला आलोय.
काय काढतोय या काय चिंबोऱ्या गाडीत लावली काय?
तरुण दादा काढतोय.
मोठ्यांचा मेनू आहे ना उद्या हल्दीला म्हणून.
वाव नाईस दाल. इकडे बघ, इकडे बघ, ही कर एकदा. ए दरवाजा, दरवाजा बाबा, हे दरवाजा लागते का मजा?
बाबा.
गार्गी काय दम नाही तुझ्यात.
फक्त चार.
बोट चमकाला जास्त.
मग आणि त्याचा नवरा आणि तो पोर कोणता आहे?
तिचाच पोरगा आहे तो.
ब्लॉग चालू काय बोल नको करतोस.
भाग्या, थोडं स्टेबल राहिलेस ना तर एकदम मस्त मेहंदी निघेल.
नको.
त्यावेळी लाकडं आणून लावून ठेवल्या, मग ते दरवाजाला मला लावताच येणार.
काय रे दादूस, तुला काय काढायचं आहे?
काय माहित कशी लावली.
मोहिनीची करवली काय?
झाला.
याने काय केलं? करोलीची वाट लावली, करोलीची वाट लावली.
वरती का तिथे धागा आहे वरती उचलून ठेवायला.
गाईज, आमची फेमस मावशी आलेली आहे, रेखा मावशी. दोन शब्द बोल रेखा मावशी. कधीपासून नैनाताई वैतागली, बोलते नुसता मनाच घेत मनाच घेत. ठीक आहे, आता तुला नाही घेत, आता रेखा मावशीला फुटेज देत आहो.
इकडे माणसं
रेखा मावशी,
त्या पिता
चहा पित थोडासा काहीतरी प्रोटीन बिटीन खाऊन घे, एनर्जी घे, म्हणजे आपल्याला थोडा धावला बोलायचा आहे.
ए, त्या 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 दिवशी आत्या बोलता काय कसलं तरी बोललो नाही मी बोललो चि- चिखला मग पाय दुखतात याला नको बोलू.
भाकरी रेडीला भाकरी
बोल, पण वेगळा नको काय बोल.
नाही बोलत हा शेतावर जायला पाय दुखतात, नाचायला पाय काय दुखत का बोलत. पण मला काही समजलंच नव्हतं का ते नंतर डोक्यात टूप पेटली.
बरोबर बरोबर.
रेखा मावशी,
हा.
हा
एक डायलॉग आता तुझ्याजवळ राहसत
कसं झाले? हा
बाबू तुला लावू का साबू?
जुना झाला नया बोल.
नया नया
काय ना मध्ये आया
म्हणजे चुकला डायलॉग वापस नवीन.
कशाला?
मजा नाही आया.
नाही आहे.
चहा कसा ठेवले? बरा लागतं का चहा? मी ठेवले
चहा ना एकदम चांगले,
काय बरोबर नाही?
चांगलं आहे.
टेस्टी आहे ना? मोहिनी, दोन दिवस तुझं राहिले, मजा करून घे.
काय आहे माझा हे चांगली झोपलेलं झोपतच नाही.
तुला कोणी उठवायला आले?
झोपू नका आता, झोपतच आहे.
मी काय बोलता, जरा बोल ना तिला तुझ्या भाषेन काहीतरी संग चालले आता.
हा मी सांगू तिला, ती ऐकच ना.
चंदा है तू मेरा.
मी चाललो इच्छातच नाही. अरे बघितलंच नाही शेतला मी केक कसा आहे.
रेखा मावशी चहा पी ना, थंड झाला कधी काय सुरुक सुरुक पित. एक तास झाला तरी चहा पित.
सुरकुर प्याचा वरून प्याचा.
ए बिस्किट देऊ का तुला? बिस्किट बिस्किट देऊ?
हा घेतला बाबा.
खारी टोस्ट बटर.
तोच नको नको नको.
एक तास झाला चहा पित, पी ना, दुसरा ठेवू परत. पहिले पण आम्ही असंच करायचो.
आता थंडा मग दुसरा प्याला.
नाही, पहिले आम्ही असंच करायचो, बारीक होतो तेव्हा चाकत माकत खायचो. कोणचा लवकर संपला मग त्याला दाखवून खायचा.
हा तर आमचा पण होता नाटक.
नाही
आपण नाही का आणि मांस मांस ते ठेवायचा बाजूला, रसाची जेवायचा.
हा काय चांदी?
आणि अरे शिवा काय पाहिजे तो.
काय एवढा भारी दिसत तरी तुझं नावा ठेवतो तू.
नाही भारी आहे ना.
मा चिकना चिकना
हे बघ.
वा.
ते त्याच्याच होता तुझं.
हा ना, ते दारी जाम मारले ना मुशी विशी काढता होता आता लग्नाला आज मस्त पैकी याला वाढते का ना?
आता काय वाढलं काय झोप करतोस का?
हा करता करता शो पण करता, सगळा करता सगळा तुला वार होता. थांब, मी तुझ्या भाकरी बिकरीची ऑर्डर सगळी तुलाच देत आहो.
तू देशील बस.
दालमुडीची पण तुलाच देत आहो.
हा
बकराची पण ऑर्डर शिजवा शिजवाची पण तुलाच देत आहो.
दे दे ना मग बस बस.
बोटा ताटत बसतील लोक.
हा जरा येते.
आणि मावशीला पाठव घरी जा.
नको नको बोला म्हणजे
नको नको नाही. ओके गाईस, तर इकडे मस्तपैकी चाऊल दलाला येऊ. स्टेज कशाला बांधले?
हे ते चावून झालं रे.
चाऊल दलाला का?
हा, याच्या जाता ठेवायचा बाबा.
याच्यावर जाता ठेवाचा. टेबल तुटले तर लपरा होल ना.
हा, पा पा
टेबल प्लस जाता ना चा हे टेबल त्याच्यावर जाता ना पाच सहा जणी बसतील तर टेबल जाते खाली.
वर्ष पाऊस पडतो गाडी जाते, मग त्याला समजायला पाहिजे ना आता.
<laughs> तर इकडं मस्तपैकी अरेंजमेंट केलेली आहे. तिकडे जेवणाची आहे का कसली काय माहिती नाही, बघायची आहे. कसली तरी आहे ती तुम्हाला नंतर समजेल. <laughs> चला आता जरा जाता तयारी बियारी करता ना मग येत आहो ना मग तुम्हाला सगळं दाखवत आहोत. व्हिडिओला कंटिन्यू करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. लव you. अरे तू कुठं घुसली? अरे कंचे साईडचे येऊ. अरे इकडं पॅक आहे. असा पण आहे का? मावशी नमस्कार. अरे कुठं काय? अरे हाय तरी कुठं? ओके इकडे बसले का?
स्वयंपाकाचा घे.
आपल्या साड्या बिड्या कुठं रांधाला
अच्छा, या मावशीशी बोलला तर जाम बेकार. एक दोन आता होऊन जाऊन दे.
नाही, माझे जाऊ नको बाबा, या नको, या या बस झाला. तू गाणी बघ ना गाणी.
<laughs> आता निंगत गाणी बघून आली या मावशीने जाम मासं बघलं. मग पागेरान कवरं मासं होतं, भारी भारी मासं गवलं.
हा, तू माझं या नको देतो. नळत पण तू मासं आणलं तिकडे तिकडे भेटल्यावर
नाही ना, तिला कुठं तिला बी खायला दिलं, तिने रास शिवा घातल्या लोकांना बोलतं खायला घातलं मासं.
एक
पागेरवरून थकलो पण ते का मासं गवलं नाही. मोठा मासा गवला होता, सुटला तो.
हा ग- माणूस होता तो.
<laughs> अरे तुला काय माणूस दिसत.
ए बस, मी बघला तर नाही मग.
<laughs> अरे देवा, तुझा चष्म्याचा नंबर जरा चेंज करून घ्यायला लागेल.
चालेल.
भाऊजी मामा बरे आहेत तुम्ही?
एक नंबर.
तू इकडं बघत तिकडं भाऊजी मामा एकटे एकटं काम करता आणि तुझा काय विषय?
कडीपत्ता कोणी केला विचार मी मग ग्राइंडर मध्ये ते बघ वाटण केला.
ओके, हे वाटण करायचं आहे का मशीन?
हो, तुला कसा वाटला?
नाईस. मला वाटलं अशीच आहे इडल्या विडल्या बनवायची काहीतरी असं.
टाक ना डोका त्याच्यात, कसं मस्त इडल्यांचं पण पीठ होत होता.
डोका डोका घरी ठेवले.
आपला सगळा युट्यूबवर सगळी भांडी बिंडी आले ना सगळी सगळं स्वतःच आहे.
सगळी आले का भांडी? बघून घ्या सगळा. आणि ऑर्डर द्यायची असेल ना तर ऑर्डर द्या, तुम्हाला इंस्टा इंस्टाला सांगेन, पण मेन ऑर्डर म्हणा द्या हॉटेल न्यू माशीवाल्या. <laughs> कॅटरची ऑर्डर इकडे द्या.
युट्यूब हो हो ना, ऑर्डर घेईन.
ऑर्डर घेशील ना मावशी? मग जोरान बोल ना. हो हा का, चालेल चला. ऑर्डर घ्यायची असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मग मी देईन तुम्हाला डिस्काउंट करून मस्तपैकी.
हा
सगळा घरगुती आहे आणि टेस्ट पण घरगुती आहे. आहे ना?
ना बाई, बाया पण आता जरा खोलून कामाला बाया पण देईन ना.
देशील का नाही? देशील का नाही? अरे हा, कामाला मावशी पण आहे ही बघा, चार पाच आहेत, एक नाही पाच सहा मावशी आहेत, नुसत्या घसाघशी पिलेडी.
मावशी आहेत बा.
तिकडे दाखवता ना.
त्यांना डोलं मारून येतात, रोला फुटायच्या मध्ये.
हो डोला फुटाच्या भारी. इकडे काय केले हो या वाटण का? जाम गमंग खमंग काय वास येतं तसा वास येतं. चना मसाला आहे वाटतं काय? ओके दाखवीन तुम्हाला नंतर. चला हे सगळं रेडी आहे इकडे. मस्तपैकी यो तूप का काशीच बरणी आणले दाखवायला. तूप आहे गावठी तूप काय हो? अरे कसला गावठी, कसला तूप बनवताना काय माहिती, गोवर्धन वालं
तो नाही बरोबर.
गाई गाई.
गायच्या दुधाचा का?
तिथं लाईट आहे का?
चला जाता, म्हणा टाइम झाले, म्हणा यायचं आहे हातपाय धुवून केसा उकलून. तर तरुणचं नाव लावायचं आहे तिकडं का नावान गडबड केले. ओके काय, तर चला मस्तपैकी घरी जाऊन आलेलो, फ्रेश वगैरे होऊन मस्त टकाटक टकाटक कसला जुनं कपडे पोत्यांच्या काढून घालून आल्या. चला दाखवतो आतमध्ये प्रोग्राम चालू झाले, पाऊस बी व्हेरी डेंजर चालू झाले, दाखवता. भाग भाग के भाग भाग के म्हणजे धावत धावत यायला लागतं पावसांच्या, केसा खराब होतील ना, मेन मॅटर तो आहे. इकडे अजून डेकोरेशनचं काम चालू आहे, पाहुणे वगैरे सगळे बसलेले आहेत. तर चला जाऊ. ओके पोचल्या ना जस्ट भाऊजी मामा भेटले ना, आम्ही मस्तपैकी गप्पा टप्पा मारतो. आमची मावशी पण भेटले. मावशी मावशीची इकडे बसल्यान, ती पण मावशीच आहे, ती पण मावशीच आहे, ही मामीच. दिस नाही, परत एकदा हात कर. ए मावशी, ही पण मावशीच, सगळ्या मावशीच भरल्या वाटतं. पोर पसंत आहे. <laughs> तिथं जावायला लागेल मला. अरे याला मटण नाही दिला. अरे येड्या, तिथं मटण पण आहे ना. अरे आहे देवा देवा, तो जेवायला यासाठी तिथं पारला सुसा धावत धावत नाही घेत. बारीक पोरांची सोय भारी आहे रे. मटण नाही घेतला रे.
आज गुरुवार आहे.
तुझं नाव काय आहे? वेद ना? <laughs> यांच्या समोर सांगू नको ना. नको, सिक्रेट आहे ना वेद, भारीतलं नाव आहे. <laughs> मी बी जाताना जेवताव. तर मस्त पैकी अनिता मावशीने, अनिता मावशी आहे का कुठली तरी मावशी आहे, तिने बनवले जेवण, तुम्हाला दाखवत आहो, बघू शकता. मस्त पैकी चना मसाला आहे, पापड बिपड तळल्यान मिनी चना मसाला बनवले तिने, आणि हो भात पण तिनेच बनवले. आणि आमच्या धवलारीन बरी आहे ना? जेवली जेवली
बरे हो. जेवता.
जेव जेव. भाजी बरोबर बनवले का मिनी?
तुम्ही बनवले? मला वाटलं आणि
<laughs> चला आता जेवता मस्तपैकी पोटपूजा करता, तोपर्यंत तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबू आमा, तुला शाकाहारी पाहिजे का मांसाहारी पाहिजे?
हा बोल, तू काय देशील बोल
दोन्ही. ही देणार ना खायची लग्नाला विचारलं तुला काय पाहिजे?
मला. हा का, शाकाहारी का मांसाहारी?
रेड.
असा मला शाकाहारी खूप आवडतो, मांसाहारी नाही आवडत, मी नाही खात.
मला पण नाही. हा, मला पण ते ना बस त्याच्यामध्ये चिकनच आवडतं, बाकी ते मला काय ते असतं ते मटन मटन मच्छी.
हा लागल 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 लागल. ए चला ठेवा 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 ठेवा, नका मस्ती नका, व्हेरी डेंजरस मस्ती करता तुम्ही. <laughs> इकडे इकडे नाच, इकडे नाच, इकडे नाच, गुलाबी साडी इकडे नाच.
छोट्या पोरांनी जोड लावले.
रिदान इथं नाच आता, नाच गुलाबी साडी. बोला तुम्ही गाणी बोला आता. चैतू नाचल. चला तिकडे बसा, तिकडे नाही, मागं बसा, मागं बसा. चैतूच्या चैतूच्या माग आपण ऑर्केस्ट्रा. हा चैतू नाच इथं,
केला शृंगार
इथं इथं इथं. तू गुड बॉय ना, इथं नाच.
दिसले बाई राजा फोटो माझा खास.
नाही नाच. तुला कुठला गाणी पाहिजे?
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
ए थांबा, त्याला कुठला गाणी पाहिजे? नाही तो आल्या बाया अंगण, आयल्या का बाया अंगण.
ते
तू बाया आण ना, अशा अंगण आण ना मस्त, टाक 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 टाक.
आल्या ग बाया आल्या.
माझ्या अंगणी कुठलं गाणं पाहिजे
रुई नाच.
ते ठेव ना, नाच जा ना.
बोल? कोणतं गाणं पाहिजे?
बर मामा व्हिडिओ बनव तुझा.
बादल बरसा बेजुली काय बोलू का?
बाबू ठेवून दे. बाप तू ठेव, उद्या लावतोय.
कालो कालो
मम्मी आवाज देऊ.
तो लोकांना भोका नको, आपलं मराठी गाणी बोल. जोरात नाचा.
लवकर.
आल्या माझ्या अंगणी खेळल्या
नाचे का नाही?
त्याच्या पुढे पण बोला.
तू बाजूला वा, तू नाही नाचायचं बाबू नाचतो जा.
बुलावले बायांचा तरी कशावरी थांबला, बुलावले बायांच्या तरी कशावरी थांबला, बायांनो
नाचे का? लागला कसं लागला?
बायानो
का गं तुम्ही? तू बोल ना, तू बोल ना.
नाच जा. बायानो का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो का ग तुम्ही रुसल्या.
ए काय पाहिजे बायांनो? बोलल ना.
आयफोन सिक्स्टीन पाहिजे, आयफोन सिक्स्टीन.
अरे तू बोलशील.
मग बोललो ना मी.
नाही, सोन्याचा.
नाही बोला, तुम्हीच बोला, नाचा. नाही मला सोन्याचा नाही, आयफोन.
सोन्याचे तांदूळ माझ्या
उद्या मामा लागल.
लाज वाटत? थकल्या थकल्या. ओके चला, नाईस. दुसरा कुठला? गुलाबी साडी नाचता नाचा मग आता काय. हा तर हा मागे थोड्या मागे.
आले मी आज, असं नका बघू हो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी
साडी घाल ना गुलाबी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा का. गुलाब गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आता वाय मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार वातावरण टाईट,
मस्त खुशीमध्ये बायको माझी करेन दिलो पण
माझा होऊन दे पगार,
गिफ्ट करतो रिंग लाईट.
नको मला चहा करी आता जेवण करून जाईल.
सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहील. येणार सेल्फीसाठी मला फील होणार प्राऊड, जशी इन्स्टावर स्टार
आणि मी कमेंट करून राहील. करीन कष्ट माझ्या पैशान, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
थकल्या बस. चला, thanks thanks मंडला बारी आहे. बस बस बस. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना.
सबस्क्राईब करा, फॉलो.
आणि लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो.
आणि घंटी दाबा.
नाही नाही.
हा बस.
Like and subscribe and share.
काय करायचं आहे?
काय काय करायचं?
तुझा काय चाललंय तिकडे? ओके गाईस, टेंडर कोकोनटची फॅमिली पॅक घ्यायला आलेलो आहे मस्तपैकी. आता अं, झालेली मजाक मस्ती करून अं, आम्ही तर मजाकमध्ये नवरीला पैसे मागले होते, ती त्यांनी खराच दिले, सिरियस झाली ती. मग कशाला आम्ही पण कारली गाडी आलो पनवेलला आईस्क्रीम घ्यायला. तर चला, तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लव यू. पटापट माल पण येऊन दे, दुसरी गाडी घ्यायची आहे. ओके गाईस, तर आम्ही आलेलो आहे आता आईस्क्रीम घेऊन. चला, हे बघू शकता इथं स्टेजचं चालू आहे डेकोरेशन.
दादा चला. दादानी मोठा दिला फटका, बेकार फटका दिला.
तीन तीन आईस्क्रीमचे डब्बे मस्त.
माझा खिसा बांधला. अरे चल, पाऊस पडतो. हे बघा, सगळे आईस्क्रीमची वाट बघता पण आईस्क्रीमच नाही भेटली. तुझी दाखवू का मग? गपचूप. रिदान, नाराज झालास तू?
आईस्क्रीम नाही भेटली, माझे पैसे वापस दे.
पैसे नाही.
पैसे?
पैसे कुठले?
थांब.
काय थांब? कसला थांब?
तुला सांगेन मी थोड्या वेळानंतर.
तुला पैसे वापस पाहिजेत ना?
थांब हा का, थांब, लक्षात ठेव. तो अमित भाऊजी कुठं? अकराशे रुपयाचे आईस्क्रीम आणले आणि पैसे वापस मागत.
पैसे दे, वरचे पैसे दे.
पाचशे रुपये दिल्यान, तीन डबा सांगल्यान, आवडीत चिरकुट.
मी तुला सांगितलं क्यू आर कोड पाठव.
आम्ही सांगताव का, अमित भाऊजी जाम शेट आहेत, त्यांची बायको अशी चिरकुट. अरे डेंजरस सीन. ब्लॉग मध्ये आल उद्या परवा. आता मी काय बोलता, लाईक करा ना फॉलो करा. झोपा जरा, झोपा जरा, काहीतरी बोलायला लग्नानंतर ठेवा.
हा, हो हो झालं, बोललो, मीच बोललो.
आईस्क्रीम वाले, आईस्क्रीम वाले.
एक डब्बा पाचशे रुपये.
या लवकर या. पाचशे रुपये एक, पाचशे रुपये एक. चला, पैसे काढा आणि आईस्क्रीम खाऊन घ्या.
सॉरी, पन्नास रुपयाला एक देतो.
हा, द्या मग पन्नास रुपये वाली.
पन्नास दे, दे पन्नास.
आणले नाही.
अरे दे ना.
ए, याचं नाव काय तरुण? याचं नाव काय? माद्या. ए माद्या.
माझा गेला घरी.
नाही, तूच माद्या आहे. ए वेद हो, चाल तिकडं. कोणला कोणला आईस्क्रीम पाहिजे विचार.
ए, कोण कोण आईस्क्रीम खाणार आहे त्याने हात वरती करा.
नकाशी पाय होता, आता हात झाला.
कोण कोण आईस्क्रीम खाणार आहे त्यांनी पाय बी वरती करा. कोण आईस्क्रीम खाणार आहे, डोकं खाली आणि वरती पाय.
हा हा जो हातानं उभा राहील त्यालाच आईस्क्रीम भेटल, जो भुंडा दाखवेल त्याला नाही भेटणार.
इकडं वाघ.
हे रिझनची चड्डी का? नको रे नको, काढशील. साईड मस्त पैकी कोकोनट आणले, सॉरी टेंडर कोकोनट आणले. ए, कुठला फ्लेवर आहे हो? नाही ताई, कोकोनट आहे. अरे टांग तुझे, आमचा कोकोनट, तुझा गु फ्लेवर आहे.
पाहिजे का?
हो दे, जा आता तिकडं. आम्हाला गु खायला पण आवडत नाही. आता कशाला ते?
हा ना, तुम्ही दिली, आता काय फायदा?
सगळीच राहिल्या ना दोन डबं इकडं. आवडली तुला आईस्क्रीम? मग खा. ओके गायस, तर चला मस्तपैकी आईस्क्रीम खाऊन निघालेलो ना, झालेला आहे सगळा आजचा ब्लॉग दाखवून. आणि आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही जा, लाईक करा, फॉलो करा इंस्टाग्राम I Dila Pranay Patil double eight double eight आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून घंटा वाजवा, म्हणजे दुसरी व्हिडिओ आली की तुम्हाला नक्कीच समजेल. तर चला, तुम्ही काळजी घ्या तुमची पण आणि तुमच्या परिवाराची पण. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, फिर मिलेंगे ब्रेक के बाद.